हाय फ्रेंड्स, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज पुण्यामध्ये पालखी येणार आहे. पुण्यावरून पालखी सासवडला निघणार आहे. हो, हम्माय हम्माय. सो मी हडपसरच्या जवळ राहते आणि हडपसरच्या जवळ मंतरवाडी फाट्याच्या तिथे आम्ही आता सगळेजण चाललेलो आहोत पालखीचे दर्शन घेण्यासाठी. तर माझ्याबरोबर कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवते तिथे काय काय आहे. पालखी दिस- आपण पालखी बघूयात, पालखीचं दर्शन घेऊयात, वारकरी लोक दाखवते. आद्विका सुद्धा, मी आज आद्विकाला साडी घातलेली आहे. आद्विका सुद्धा छानपैकी रेडी आहे. आद्विका बघ, हाय कर सगळ्यांना. आदू हाय कर. ऑलमोस्ट आमच्या इकडचे भरपूर सारे लोक पालखीचे दर्शन घेण्यासाठी निघालेले आहेत. मी दाखवतेच. घरापासून जवळच असल्यामुळे ना भरपूर सोसायटीतले लोक वगैरे गाडीमधनं येतात, काही जण चालत चाललेले आहेत आणि आजूबाजूची सगळे लोक सुद्धा जातात. पुण्यामध्ये पालखी म्हणजे खूप मोठा एक असा उत्सव असल्यासारखं असतं. आणि पाल आम्ही इकडे गाडी लावलेली आहे आणि आता आम्ही चालत चाललेलो आहोत. एका साईडचा रस्ता आहे तो वारकऱ्यांसाठी ठेवलेला आहे चालण्यासाठी आणि एक रस्ता फक्त रहदारीसाठी ठेवलेला आहे. हा आहे कात्रज बायपास रोड. कात्रज ते मंतरवाडीला जो रोड निघतो तो रोडला आम्ही आहोत. आणि आता आम्ही जो मेन रोड आहे सासवडचा, फुरसुंगी हडपसरवरनं जो जाणारा सासवडला, त्या रोडला चाललेलो आहोत. खूप सारी गर्दी आहे, खूप सारे लोक आहेत. थांबाई, आद्विकाने छानपैकी साडी घातलेली आहे. आधी दाखवा इकडे.
दाखव साडी. सई मनस्वी या ना. सई.
सई, मनस्वी, संग्राम, मी, विशाल, आम्ही सगळेजण चाललेलो आहोत.
ये बघ. सई आलेली आहे.
वहिनी आणि दादा आहे ना गावाला गेलेले आहेत, तर त्याच्यामुळे ते दोघं जण नाही आलेले, म्हणून आम्ही चाललेलो आहोत पोरांना घेऊन. आज रविवार सुट्टी असल्यामुळे ना पालखीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आम्ही इथे मंतरवाडी चौकामध्ये पोचलेलो आहोत. यावर्षी मला असं वाटतंय की पहिल्यांदाच एवढी पालखीला गर्दी झालेली असणार आहे, कारण प्रत्येक वर्षी संडे येतच येतोच असं नाही. प्रत्येक वेळेस सगळ्या लोकांना सुट्टी नसते आणि यावेळेस संडे आल्यामुळे भरपूर लोकांना सुट्ट्या असल्यामुळे पालखीचं दर्शन घेण्यासाठी खूप लोकांची गर्दी झालेली होती.
आणि हडपसरवरनं साधारणपणे मंतरवाडी फाट्याला ही पालखी बारा सव्वा बाराच्या दरम्यान येते. तोपर्यंत या इथे आज असं संडे असल्यामुळे खूप लोक आलेले होते आणि पालखीचं दर्शन म्हणजे जवळ जाऊन घेणं हे तितपत आत्ता शक्य नव्हतं, कारण एवढी गर्दी असल्यामुळे आणि गर्दीमध्ये पुढे जाणं तेवढं पॉसिबल नव्हतं. पण तरीसुद्धा विशालनी नंतर पालखीचं दर्शन पुढे जाऊन घेतलेलं आहे. आणि अद्विका माझ्याबरोबर असल्यामुळे आणि सई मनस्वी संग्राम असल्यामुळे आम्ही पुढे नाही गेलो, पण आम्ही मागूनच पालखीचं दर्शन घेतले. खूप मस्त वाटलं पालखीचं दर्शन घेतल्यावरती, प्रसन्न वाटलं. पालखीत पुण्यामध्ये जसे काही बाकीचे आपण सणवार साजरे करतो त्याचप्रमाणे पालखीचा सोहळासुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये साजरा होतो. कारण ज्यावेळेस वारकरी लोक येतात ना त्यावेळेस पुण्यामधील प्रत्येक घराघरामधली लोक त्या वारकऱ्यांसाठी काही ना काहीतरी करत असतात. त्यांना जेवण देतात, कोणी त्यांना काही राहण्यासाठी जागा देतं. आणि ज्यावेळेस पुण्यामध्ये पालखी असते ना खूप छान वाटतं, खूप वेग म्हणजे एक वेगळाच प्रकारचा तो आनंद असतो. आणि वारकरी लोकांची सेवा करणं म्हणजे खूप भाग्यवान आहे. ज्या लोकांना त्यांना सेवा त्यांना करता येते ना त्यांची, त्या लोक खूप म्हणजे खूपच भाग्यवान असतात की वारकरी लोकांची जे लोक सेवा करतात ते. विशालनी शेवटी पुढे जाऊन पालखीचं दर्शन घेतलं, त्यावेळेस पादुकांचं दर्शन आम्हाला झालं आणि खूपच छान वाटलं, खूप मस्त वाटलं. आणि अशा प्रकारे आजचा आमचा दिवस खूपच छान झाला. आद्विकाला साडी घातल्यानंतर काही आम्ही तिचे फोटोशूट केलेले होते, तर अशा प्रकारे ती दिसत होती, पण तिने एकही व्यवस्थित फोटो नाही काढून दिला. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you, bye. पुन्हा भेटूयात.